17. श्री सत्यनारायण पोथीस नवा अध्याय जोडला. रत्नागिरीस गाडीतळावर व्यापारी मंडळींचा एक सार्वजनिक सत्यनारायण झाला. त्याप्रसंगी झालेले बॅरिस्टर सावरकरांचे व्याख्यानही पुढे घडलेल्या गोमांतक शुद्धीच्या महान घटनेने विशेषच स्मरणीय झाले. डिसेंबर 1926च्या सत्यनारायणाचे प्रसंगी वीर सावरकरांनी छोटेच पण महत्त्वाचे भाषण केले, ते असे: सत्यनारायणाचे पोथीत वर्णिलेले सर्व नवस वैयक्तिक आहेत. त्यासही देव पावलाच. कोणास मुलगा नव्हता, कोणाचे जलयान समुद्रात बुडू लागले इत्यादी संकटी नारायण पावला. पण आता आपण त्या पोथीस अनेक राष्ट्रीय नवस करून राष्ट्रीय कार्यात देवांना आपल्या प्रयत्नाने पावावयास लावून नवा अध्याय जोडला पाहिजे. एक व्यक्ती नव्हे, तर ही हिंदूंची जातची जात निसंतान होऊ पाहत आहे. एक तारू नव्हे, तर या राष्ट्राचे नौसाधनाचे नौसाधन आरमारचे आरमार बुडले आहे. एक राजाच नव्हे, तर उभे राष्ट्राचे राष्ट्र, त्याची सत्ता आणि संपत्ती धुळीस मिळाली आहे. तिला तारण्याचे नवस आपण आता सत्यनारायणास करण्यास शिकले पाहिजे आणि आपल्या यत्नाने देवास ते यशस्वी करावेच लागले की तो आश्चर्यकारक अध्याय या सत्यनारायण महात्म्याच्या त्या पोथीस जोडला पाहिजे. आपल्या या रत्नागिरी हिंदू सभेच्या वतीनं तिच्या शक्तीप्रमाणे या दिशेचा एक लहानसा उपक्रम म्हणून मी स्वतःच्या भक्तिबळावर नसलो तरी तुम्हा हजारो हिंदूंच्या भक्तिबळावर आजच येथे एक अगदी लहानसा राष्ट्रीय नवस करतो की रत्नागिरी नगरात पूर्वास्पृश्यास अहिंदू येतो येथपर्यंत तरी येऊ देणारे 50 घरधनी निघतील आणि गोमांतक वसईकडे 3000 लोक तरी 3-4 वर्षात शुद्ध होतील. तर हे सत्यनारायणा, तुझा एक सत्यनारायण आम्ही रत्नागिरीकर करू. एक अगदी लहानसा पण कठीण स्थानिक आणि एक अगदी लहानसा पण दुर्घट राष्ट्रीय नवस मी देवापाशी सध्या याचित आहे. सत्यनारायण तेवढा तरी लवकर पुरवो.